शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं निवडणुकीसाठी उभे राहिलेले महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी किल्ले शिवनेरी इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी माथा टेकवून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून प्रचाराला सुरुवात केली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावरती 28 मार्च रोजी शिवजयंतीच्या निमित्तानं माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं त्यांना वंदन करत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे यावेळी माजी खासदार यांनी म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे खासदार नसताना देखील मतदारसंघामध्ये विविध विकास कामं मार्गी लावली आहे त्यामुळे यावेळी जनता माझ्या पाठीशी आहे आणि मी निवडून येईल असा मला विश्वास आहे अनेक वर्षापासून मी तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही शिवजयंतीच्या कार्यक्रमाला देण्याचा प्रयत्न करत करतो त्याचं आगळं वेगळं महत्त्व आहे मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे की ह्यापुढे आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळात सुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं स्मरण त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि हे मी आपलं प्रामाणिकपणे सांगतोय मी नौटंकी करत नाही मला मी शेतातला माणूस आहे या मातीतला माणूस आहे शेतकरी आहे म्हणून मला ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात नतमस्तक होत असताना काय मागणी केली प्रामुख्याने काय महाराज मागणी हीच केली की के माझा शेतकरी बांधव शेतकरी समाज गोरगरीब शेतकरी असेल सर्वसामान्य असेल त्यांना जे कष्टाचे दिवस पाहावे लागतात ते पाहावे लागू नये त्यांचा त्यांना न्याय मिळावा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा हे माझं उद्दिष्ट आहे आज नतमस्तक होऊन प्रचाराची सुरुवात केली आज नतमस्तक होऊन मी माझ्या प्रचाराची सुरुवात या ठिकाणाहून करत आहे सरकार आज एकत्र आहात पहिल्या पायरीवरती समोरासमोर आहात काय प्रचाराची हे के मी प्रचाराचं रणनीती किंवा दुसरं काही करण्यापेक्षा आप मी आपल्याला सांगू इच्छितो दीड वर्ष मी जनतेच्या सहवासात राहून जनतेचे प्रश्न समजून घेतलेले आहेत मी कुठल्याही प्रकारची नौटंकी न करता त्यांच्याबरोबर त्यांच्या दुःखात सहभागी झालेलो आहे आणि ते प्रश्न जनतेच्या मला अतिशय जोडून माहिती आहे आणि म्हणून हे प्रश्न सोडवत असताना अनेक दुसरेसुद्धा प्रश्न आहेत आणि हे प्रश्न मी माझ्या परीनं सोडवत आलेला आहे आण आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला जास्त न्याय देईल असं मला वाटतं शिवजयंतीचा आज चांगला दिवस आहे या दिवसाला तुम्ही एकत्र दिसत आहेत आज या आणि ठीक आहे ना म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे शिवरायांची आस्था आहे त्यांनी गडावर यावं धन्यवाद स्वप्नील जाधव सी चोवीस तास मंजर